म्हणजे व्हिजन म्हटलात तर फक्त कणकवली शहराचा विकास. शहर हे आर्थिक राजधानी म्हणून जिल्ह्याची पाहिली जाते. पुन्हा समीरजी नलावडे यांनाच नगराध्यक्ष म्हणून बघायचं आहे. कुठे भ्रष्टाचार झाला येऊन सांगावं. काही पावलं जिथे जातील तिथली सत्ता जाते आणि पाय जमिनीवर ठेवून आम्ही आहोत. आम्ही कुठेही म्हणत नाही की आम्ही आलोय निवडून. मला वाटतं सदतीस मतांनी मागच्या वेळी आलो, यावेळी तीन हजार सातशे मतांनी यायला हरकत नाही.
कणकवली नगरपंचायतची निवडणूक होऊ घातली आणि कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीत कणकवलीच्या माजी नगराध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक पाचच्या भाजपच्या उमेदवार अ, मेघा गांगण या या निवडणुकीत उभ्या आहेत. या आपल्यासोबत आता मेघा गांगण आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया की काय अ, या निवडणुकी संदर्भात तुमचं विजन काय असणार आहे आणि काय विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे.
आम्ही फोकस आमचा म्हणजे व्हिजन म्हटलात तर फक्त कणकवली शहराचा विकास हे एवढंच आमच्यासमोर व्हिजन आहे. कारण गेली पंधरा वर्ष आता मी सत्तेत आहे आणि नगरपंचायतमध्ये आम्ही काम करत आहोत सदस्य म्हणून. तर आम्हाला फक्त आम्ही डोळ्यासमोर कितीही काय काही विरोधकांचं असेल तरी पण आमच्या डोळ्यासमोर फक्त कणकवली शहराचा विकास एवढंच आहे. दोन हजार आठपासनं मी दोन हजार आठमध्ये मी या ठिकाणी मी न सन्माननीय आमचे नारायण राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष म्हणून अडीच वर्ष काम केलेलं असताना इथे इथे प्रामुख्याने काय काय गरज आहे लोकांची हे माझ्या लक्षात आलं आणि त्यांच्या काय समस्या आहेत हे लक्षात आल्यानंतर आम्ही त्या धर्तीवर आत्तापर्यंत काम करत आलो. आणि लोकांच्या ज्या आमच्याकडून अपेक्षा आहेत त्या आम्ही मला वाटतं ह्या पाच वर्षात तर आम्ही बऱ्यापैकी पूर्ण केल्याचं आम्हाला समाधान आहे. ज्या जेणेकरून लोकांना अपेक्षित होते की कणकवली शहर हे आर्थिक राजधानी म्हणून जिल्ह्याची पाहिली जाते, तर त्या अनुषंगाने इथले रस्ते असावेत, मोठे मोठे रस्ते असावेत, इथे एक इंटरनॅशनल स्कूल असावं. तर नितेश राणे यांच्या सा नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून आपण पोद्दारसारखं एक इंटरनॅशनल स्कूल इथे आणलेलं आहे. लोकांना करमणुकीसाठी आपण दरवेळी छोटे छोट्या मुलांचा एक किलबिलचा कार्यक्रम घेतो. त्याच्यानंतर आम्ही महोत्सव दरवर्षी घेतो. महिलांसाठी आम्ही उद्योजिका महिला वाढाव्यात या शहरात, तर बचत गटांच्या माध्यमातून आपण दर दिवाळीला दिवाळी बाजार घेतो. ह्यासारखे वेगवेगळे उपक्रम आपण राबवत असताना जे शासनाचा निधी येतो तो शंभर टक्के कसा शहर कणकवली शहरात वापरला जाईल यासाठी आमचे सगळे प्रयत्न असतात. आणि त्याच्यामुळेच आत्ता जेव्हा मी प्रचाराला सुरुवात करते तर प्रत्येकाच्या घरी माझी पंधरा पंधरा अर्धा अर्धा तास जातो. त्यांचं बोलणं आणि त्यांचं एवढं प्रोत्साहात्मक बोलणं असतं की तुम्ही तुमच्या टीमने, नगराध्यक्षांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला पुन्हा समीरजी नलावडे यांनाच नगराध्यक्ष म्हणून बघायचं आहे आणि तुम्ही सुद्धा आम्हाला नगरसेविका म्हणून या ठिकाणी हवेत. म्हणजे ही आता माझी चौथी टर्म आहे. खरं तर लोक कंटाळायला पाहिजेत, पण लोक म्हणतात ना आम्हाला तुम्हीच पाहिजे. हे हे कशाचं हे आहे, प्रतीक आहे? तर जे आम्ही पाच सात वर्ष हे काम केलेलं आहे नगराध्यक्षांनी, समीरजी नलावडेंनी त्यांच्या वेगवेगळे उपक्रम त्यांनी जे राबवलेले आहेत आणि आम्ही त्यांच्या साथीला आहोत, त्याच्यामुळे हे सगळं शक्य होतं असं मला वाटतं.
अ, निश्चितच अ, गांगण मॅडम, तुम्ही हे जे म्हणताय त्या एकूणच जर बघितलं असेल तर तुमचा प्रभाग हा सुशिक्षित मतदारांचा प्रभाग आहे, कणकवली शहराच्या मध्यवर्ती असलेला प्रभाग आहे आणि एकूणच या प्रभागाचा जर विचार केला तर येथील अ, जे, जे मतदार आहेत किंवा इथल्या लोकांच्या समस्या आहेत या प्रामुख्याने कुठल्या समस्या तुमच्या समोर सातत्याने येत असतात किंवा त्या तुम्ही कशा काय सोडवता?
अ, माझ्याकडे तुम्ही म्हटल्याप्रमाणे खूपच छान माझे मतदार आहेत. अ, विचारवंत लोकं आहेत, सगळे नोकरदार वर्ग आहेत. त्याच्यामुळे मला खूप काही समस्यांना अ, सामोरं जावं लागत नाही आहे. परंतु हा जो माझा अं, इथला डी पी रोड आहे तो यावेळी मी केलेला आहे. त्याच्यानंतर अ, आमच्या इथून कॉलेज रोड जो आहे तो यावर्षी मला पुन्हा करायचा आहे. त्याचप्रमाणे माझं तेवीस नंबरचं आरक्षण आहे ते खूप प्रलंबित आहे. दोन हजार अकरापासून आम्ही या कामाचे पैसेसुद्धा भरलेले आहेत, पण काही शासकीय तांत्रिक अडचणींमुळे ते राहिलेलं आहे. ते यावर्षी मला करायचं आहे. लोकांचं म्हणाल तर लोकांना फक्त पाणी, लाईट आणि रस्ते एवढ्या किरकोळ गोष्टी असतात त्यांच्या, त्या आम्ही तेव्हा तेव्हा पूर्ण करत असतो. अगदी त्यांना दाखले हवे झाले, कोणत्याही प्रकारचे दाखले झाले, एक फोन आला की लगेच पंधरा ते अर्धा तासात जसं काय शक्य आहे तसं आम्ही त्या दिवसभरात त्यांना पोच करत असतो. त्याच्यामुळे त्यांच्या समस्या म्हणाल, जे जे लोक आले आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या तक्रारीचं निवारण आम्ही ताबडतोब करत असतो. त्याच्यामुळे लोक समाधानी आहेत. आता माझ्या इथे एक बिल्डिंगचा विषय होता, तो जरा खूपच मोठा विषय होता, परंतु नगराध्यक्षांनी त्याचा आठ दिवसातच त्याच्या त्या ते त्यांच्या ज्या तक्रार निवारण होते ते संपूर्ण बिल्डरशी बोलून तक्रार निवारण केल्यामुळे आज त्या बिल्डिंगमध्ये अगदी सन्मानपूर्वक, म्हणजे काल मी त्यांना सांगायला गेले की उद्या समीरजी येणार आहेत, थोडं खाली या, कारण आमच्याकडे सगळ्याच बिल्डिंगी आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी माझ्यासारखी धावपळ करणं नगराध्यक्षांना शक्य होणार नाही, कारण त्यांना संपूर्ण शहर कव्हर करायचं आहे. त्याच्यामुळे मी लोकांना रिक्वेस्ट केली की तुम्ही खाली या, तर ते म्हणाले की नगराध्यक्ष जिथे सांगतील, समीरजी जिथे सांगतील तिथे आम्ही येणार, कारण त्यांनी आमचं सगळं काम केलेलं आहे. एवढा लोकांमध्ये उत्साह आहे.
अ, एकूणच जर बघितलं असेल तर अ, मागच्या ह्या ही तुमची चौथी अ, निवडणूक चौथी निवडणूक होणार आहे लढवण्याची, तर अ, पालकमंत्री नितेश राणे असतील किंवा माजी नगराध्यक्ष समीर नलावडे असतील, सातत्याने या प्रभागामधून तुम्हाला उमेदवारी दिली जाते. लोकांशी तुमचा दांडगा जनसंपर्क आहे आणि एकूणच जर बघितलं असेल तर येत्या काळात मतदार तुमच्या प्रभागामधली कुठली कामं प्रलंबित आहेत जी तुम्हाला भविष्यात करायची आहे?
मी तुम्हाला म्हटलं की माझं तेवीस नंबर आरक्षण हे माझं स्वप्न आहे. म्हणजे मी खूप दोन हजार आठमध्ये एकदा राणे साहेबांनी या शहराचा, नारायण राणे साहेबांनी जेव्हा या शहराचा दौरा केला तेव्हा त्यांना ती आवडलेली जागा आहे आणि तो बगीच्यासाठी ती जागा आरक्षित आहे. तर ते कसं डेव्हलपमेंट करता येईल ह्याच्यासाठी आमचे प्रयत्न सातत्याने सुरू सुरू आहेत. यावर्षी सुद्धा आम्ही प्रांतांच्या वगैरे अनेक वेळा भेटी घेतल्या. बंडू हरणेंचं सुद्धा या आरक्षणासाठी मार्गदर्शन आमचं चालू आहे आणि त्याच्यामुळे या पाच वर्षात मला ते स-, कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करायचं आहे. आणि हा कॉलेजचा कॉलेज रोड जो आहे जिथे, अ, हे मध्यवर्ती ठिकाण आहे, माझा वॉर्ड हा मध्यवर्ती होतो, म्हणजे इथून मार्केट पण जवळ आहे, रेल्वे स्टेशन जवळ आहे, एस टी स्टँड जवळ आहे. त्याच्यामुळे ह्या रस्त्याचा, कॉलेज रोडच्या रस्त्याचा नागरिक मोठ्या प्रमाणात वाप-, उपयोग करत असतात. त्याच्यामुळे तो एक माझा पूर्ण करून घ्यायचा आहे. अ, आणि अशी जी जी लोकांची मागणी राहील ते ते सगळे उपक्रम पूर्ण करून घेण्यासाठी मी सातत्याने, अ, प्रयत्नशील राहील. आणि त्याच्यासाठी मला, अ, खूप मोठं सहकार्य, अ, सन्माननीय आमचे पालकमंत्री नितेश राणे साहेब आहेत त्यांचं आहे, समीरजींचं आहे आणि, अ, नारायण राणे साहेबांचं सुद्धा आहे.
जर एकूणच बघितलं असेल तर तुम्ही पदर प्रतिष्ठान ही एक संस्था स्थापन केली आहे. पदर प्रतिष्ठानच्या माध्यमातून तुम्ही महिलांचं एकत्रीकरण किंवा महिलांना महिलांच्या हातांना आर्थिकदृष्ट्या बळ प्राप्त व्हावं किंवा त्यांच्या उपक्रमांना वेगवेगळ्या संधी मिळाव्यात या दृष्टीने काम करताय. कणकवली रोटरी क्लबमध्ये तुम्ही काम करताय, तर एकूणच या सगळ्या कामाचा तुम्हाला या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे फायदा होतो?
खूपच, अ, खूपच मोठा, अ, फायदा होतोय, कारण दोन हजार सहामध्ये मी सात सखीच्या माध्यमातून या कामाला सुरुवात केली. तेव्हा मी ज्या महिलांना छोटे छोटे उद्योग करण्यासाठी, म्हणजे मग मेणबत्ती तयार करत असेल, सुगंधी अ, अत्तर तयार करण्याची असतील, आटा तयार करायचा असेल, अशी वेगवेगळी प्रशिक्षणं देत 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 सांस्कृतिक कार्यक्रम आहे. आता आठ मार्च म्हणजे महिला दिन आपल्याकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, तर तो सांस्कृतिक, अ, त्या दिवशी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम घेतो. तिथून आम्ही तेव्हा तर सुरुवातीला मला एवढा अल्प प्रतिसाद मिळायचा महिलांचा, कारण महिला पुढे यायला तयार व्हायच्या नाहीत, त्यांना स्टेजवर जायची भीती वाटायची. तो कॉन्फिडन्स आम्ही हळूहळू त्यांच्यात तयार केला आणि आज महिला स्वतःहून, अ, ह्या कार्यक्रमात सहभागी होतात. आणि त्याच्यानंतर अ, तीन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार आम्ही, अ, एकोणीसमध्ये <clears throat> एकोणीस वीसमध्ये पदर प्रतिष्ठान म्हणून, अ, समीरजी त्याचे, अ, संस्थापक आहेत. अ, तर त्या माध्यमातून आम्ही जवळपास तीनशे महिलांना, अ, शहरातल्या जॉईन केलं. आणि त्याचा उद्देशच समीरजींचा असा होता की महिलांच्या हातांना काम मिळावं, महिलांनी त्याच्यातलं एकत्रीकरण करावं, महिलांनी काहीतरी उद्योग करावेत, ह्या दृष्टीने सुरुवात केली. आणि मग त्याच्यासाठी हळूहळू आम्ही बचत गटाचे स्टॉल लावायला सुरुवात केली. म्हणजे दिवाळीचा जो बाजार भरतो तो पूर्ण आमच्या स्थानिक महिलांसाठी असतो आणि त्यांच्यासाठी केलेला आम्ही उपक्रम आहे. आणि त्याचबरोबर रोटरी क्लबचं तर मी खूप, अ, अ, प्रामुख्याने नाव घेईन की मला जे तळागाळात जाऊन काम करायचं होतं, म्हणजे, अ, अपंग असतील, अंध लोकं असतील, त्याच्यानंतर कुपोषित मुलं आहेत. आता अंगणवाडी कणकवली शहरात सहा कुप अंगणवाड्या आहेत, तर त्या अंगणवाड्यांना वर जायचं, त्यांच्यातली कुपोषित मुलं शोधून काढायची, त्यांना प्रोटीन डबे द्यायचे आणि ते सातत्याने दोन दोन महिन्यांनी देतो आम्ही. असं नाही की आम्ही कधीतरी उगवतो, असं नाही. त्यांना पौष्टिक आहार देणं म्हणजे अंडी असतील, सफरचंद असतील, केळी असतील, अशा पद्धतीने त्यांना पुरवणं. अंगणवाडीची अवस्था तुम्ही अगदी शहरी भाग असल्यामुळे तशी खूपच हे झालेलं आहे, कारण त्यांना जिल्हा परिषदचा निधी मिळत नाही. तर मग मी माझ्या माध्यमातून म्हणजे माझ्या वडिलांचा काहीतरी स्मृतिदिन असेल किंवा वाढदिवस असेल, ह्या दिवशी मी त्यांना काहीतरी टेबल खुर्च्या देणं वगैरे, आणि सतत आम्ही त्यांच्या संपर्कात असतो. त्याच्यामुळे तळागाळातले जे म्हणतो आपण त्या लोकांशी माझा रोटरी क्लबमुळे फार जवळचा संबंध आला. आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असतील, तरुण मुली, आम्ही कळी उमलताना एक कार्यक्रम घेतो, ज्या शहरातल्या ज्या कॉलेजवर जायचं, शाळांमध्ये जायचं. तरुण मुलींना आज खूप मार्गदर्शन करण्याची गरज आहे, कारण आपण बघतो की एकतर मुली भरकटल्या जातात, नाहीतर मग आत्महत्येकडे साठी प्रवृत्त होतात. तर त्याच्यापासून त्यांना रोखण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारची मार्गदर्शन, मग ते ना मार्गदर्शन देण्यासाठी आम्ही नवरे मॅडमना किंवा निलेश कोदे डॉक्टर आहेत जे मानसोपचारच्या ह्याच्यावर सुद्धा बोलू शकतात, अशा डॉक्टरांना आम्ही पाचारण करतो आणि त्यांना त्यांच्याशी बोलायला लावतो. मोबाईलचे काय दुष्परिणाम आहेत ते ह्या तरुण मुलींना सांगण्याचे प्रयत्न करतो. आज ड्रग्स आणि म्हणजे ह्याचं जास्त दारूचं प्रमाण झालेलं आहे, व्यसनाकडे चाललेले आहेत तरुण पिढी, तर त्याच्यापासून ती कशी लांब राहील ह्याच्यासाठी आमचे सगळे प्रयत्न असतात. आणि ह्याच्यासाठी मला रोटरी क्लब हे चांगलं माध्यम मिळालेलं आहे. त्याच्यामुळे जरी मी राजकीय व्यक्ती असली तरी रोटरी क्लबमध्ये गेल्यानंतर मी ही राजकीय पांघरुणं जी आहेत ती बाजूला ठेवते आणि मग रोटरीमध्ये एक सर्वसामान्य सामाजिक कार्यकर्त्यासारखी मी वावरत असते आणि मला तिथे खूप आनंद मिळतो.
कणकवली नगरपंचायतची आता निवडणूक होऊ घातली आहे, तुम्ही त्याच्यामध्ये उभे आहात आणि या निवडणुकीमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर मागच्या अनेक वर्षात तुम्ही दोन हजार आठ पासून जी केलेली विकास कामं असतील किंवा तुम्हाला काही शहराच्या विकासामध्ये उणिवा सुद्धा भासल्या असतील, तर त्या या युनि उणिवा कुठल्या दे कोणत्या अशा तुम्हाला आढळल्या आणि त्या उणिवा सोडवण्यासाठी तुमचे काय प्रयत्न असणार?
मला एक वाटतं की कणकवली शहरात एक चांगलं नाट्यगृह असावं. म्हणजे लोकांना आवड आहे, कारण आम्ही लहानपणापासून आम्ही जे एकांकिका वगैरे बघायचं होतं तर ते आम्हाला विद्यामंदिरमध्ये सहज इथे जायचं आणि तुफान गर्दी असायची. आता काय झालं, वसंत आचरेकर प्रतिष्ठान आहे, त्यांची फक्त जागा थोडी लांब झाल्यामुळे थोडं परिणाम झाला असेल असं मला वाटतं एकांकिकेच्या. त्या माध्यमातून कणकवली शहरात जर मध्यवर्ती भागात एखादं छान नाट्यगृह असेल तर त्याची खूप आवश्यकता आहे. आणि आमची ती नितेश राणे साहेबांकडे मागणी असेल की आम्हाला एक अशी जागा उपलब्ध करून द्या की तिथे आम्ही नाट्यगृह करू शकतो. त्याचप्रमाणे काही भागात म्हणजे मी जिथे जिथे फिरत असताना खूपच तेव्हाच्या काळात म्हणजे ग्रामपंचायतीच्या लेवलला काही लोकांनी आपापले गडगे घालून रस्ते अगदी अरुंद करून ठेवलेले आहेत, तर तिथे आपल्याला काम करायला पाहिजे. म्हणजे निदान अग्निबंब प्रत्येकाच्या दारात जाईल ह्याच्यासाठी आपला प्रयत्न करायला पाहिजे. सगळ्यात मोठी श समस्या आहे ती भुयारी गटाराची. तर ते एक प्रामुख्याने आम्हाला ते केलं पाहिजे, कारण आता शहरात आता आपण म्हणू शकत नाही, आता आपण दुसऱ्यांना कोणाला काही सांगू शकत नाही, कारण पंधरा वर्ष आपण इथे आहोत तर आपल्यालाच ते करायला पाहिजे. शहराचा वाढता विस्तार बघितला त्या भुयारी गटाराची खूपच आवश्यक आहे. काही ठिकाणी जिथे महिला का भाजीवाल्या असतील तर अनेक ठिकाणी महिला आता उद्योग छोटे छोटे उद्योगाच्या माध्यमातून ग्रामीण भागातून आमच्या शहरात येत असतात, तर त्यांच्यासाठी शौचालय तयार करणं आणि ती चांगल्या दर्जाची तयार करणं हे एक काम करायला पाहिजे असं मला सारखं वाटत असतं.
बरोबर आहे. याचबरोबर आता विकासाची संकल्पना तुम्ही मांडली, विकास झालेल्या विकासाचे मुद्दे स्पष्ट केले. या सगळ्या मुद्द्यांसोबतच जर बघितलं असेल तर तुमचे काही विरोधक असतील, म्हणजे पक्षांतर्गत असतील, पक्षातले जे असतील, त्या विरोधकांकडून सातत्याने तुमच्यावर किंवा तुमच्या नगरपंचायतच्या यापूर्वीच्या सत्ताधाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले जात आहेत. तर विरोधकांच्या या आरोपांना काय उत्तर असेल?
आम्ही भ्रष्टाचार करतो असं जर त्यांचं म्हणणं असेल आणि हे त्यांना कधी जाणवायला लागलं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यांना आधी जाणवत असेल वर्ष दोन वर्ष तर मग ते गप्प का राहिले ह्याचं त्यांनी उत्तर द्यावं. भ्रष्टाचार होत होता आणि तुम्ही डोळ्याने उघड्या पाहत होता. विरोधकांची भूमिका काय असते, जिथे काय गोष्टी खटकतात तिथे त्यांनी आंदोलन करायला पाहिजे, तिथे त्यांनी जाब विचारायला पाहिजे. कुठे भ्रष्टाचार झाला येऊन सांगावं, आमने सामने यावं, त्यांनी बोलायला पाहिजे ना. का मग गिळून बसलात की तुम्हाला ह्या भ्रष्टाचारात सामील व्हायचं होतं, वाट बघत होता तुम्ही कालपर्यंत, काल तुम्हाला कळलं ह्यांचे दरवाजे बंद झालेले आहेत, मग आज तुम्हाला भ्रष्टाचार दिसायला लागला. मग आमच्यात तुम्ही आला असता तर मग आमचा भ्रष्टाचार थांबला असता, किंवा तुम्ही पण त्या तुम्हाला वाटेकरी व्हायचं होतं का? काय मला माझ्या कानावर आले चारशे साडेचारशे, तुम्हाला दोनशे कोटी त्याच्यात सामील व्हायचं होतं का? दोनशे कोटी पाहिजेत का? या आमच्याबरोबर सामील व्हा आमच्या भ्रष्टाचारात.
निश्चितच तुम्ही आता विरोधकांना तुमच्यावर आरोप करताय, त्यांना थेट आमंत्रणच दिलंय की तुम्ही आमच्यासोबत या. तर असे काही विरोधक असतील किंवा काय?
येत होते, पायरीवर होते ते, येत होते, पायरीवर होते, आम्ही दरवाजे बंद करून घेतले, नको, कारण काय काय पावलं चांगली पण पाहिजेत ना, आमची सत्ता टिकली पाहिजे, पण काही पावलं जिथे जातील तिथली सत्ता जाते.
निश्चितच. तर एकूणच या तुमच्या विकासाची संकल्पना किंवा नगरपंचायतमध्ये तुम्ही एवढे वर्ष केलेलं काम, तुमचं जे सध्याचं भाजपचं जे उमेदवार उभे आहेत किंवा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील आणि पालकमंत्र्यांनी तुम्हाला विकास निधी देण्यासाठी केलेलं सहकार्य याबाबत एकूणच तुम्ही भूमिका व्यक्त केली. ही सर्व भूमिका मांडत असताना किंवा ही सर्व भूमिका या नगरपंचायत निवडणुकीमध्ये भाजपाचा विजय किती मताधिक्याने होईल किंवा काय तुमची विजयाची गणित आहेत या संदर्भात?
मला वाटतं <clears throat> गेल्या वेळी आम्ही स्वाभिमानमध्ये होतो. स्वाभिमानच्या एवढा आम्ही उत्साहाने गेल्या वेळी प्रचार आणि सगळं यंत्रणा राबवली की आम्हाला अनपेक्षित रिझल्ट आला. काही लोकांनी नरेटिव्ह पसरवलेली होती आमच्याबद्दल, त्याला सगळे लोक आज जसे विरोधात आहेत तसे तेव्हा पण विरोधात होते. तेव्हा आम्हाला चिन्ह नव्हतं. तेव्हा आम्ही ज्या जोशात आम्ही लढाई लढलो आजही त्याच जोशात आणि पाय जमिनीवर ठेवून आम्ही आहोत. आम्ही कुठेही हवेत नाही आहोत की आमचे मोदी साहेबांनी एवढ्या योजना राबवल्या आहेत, आमचे नरेंद्र आमचे देवेंद्र फडणवीस साहेब एवढ्या मोठ्या पद्धतीने योजना राबवत आहेत किंवा महाराष्ट्राचा विकास करतायत, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन काम करतायत. आमचे नारायण राणे साहेब, आमचे नितेश राणे साहेब पालकमंत्री आहेत, त्यांचा भरघोस निधी आम्हाला येणार आहे. सगळ्या पॉझिटिव्ह बाजू आहेत, पण आमचे पाय जमिनीवर आहेत. आम्ही कुठेही म्हणत नाही आहोत की आम्ही आलोय निवडून म्हणून. आम्हाला ग्रासरूटपासनं सुरुवात करायची आहे. आम्हाला माहिती आहे प्रत्येकाशी पोचायचं आहे, प्रत्येकाच्या समस्या जाणून घ्यायच्या आहेत. आणि जेव्हा जात असतो आम्ही लोकांकडे, त्या लोकांचा उत्साह बघितला, कारण गेल्या सात साडेसात वर्षात जरी पाच वर्ष आमची सत्ता होती आणि पा पुढची दोन अडीच वर्ष नितेश राणे साहेबांनी जे काम केलेलं आहे त्या कामाच्या जोरावर लोकांना पूर्ण खात्री आहे आर्थिक पॅटर्न इथे चालणार नाही. कारण आम्ही विकासच एवढा केलेला आहे की लोकांना माहिती आहे की समीर नलावडेच इथे नगराध्यक्ष म्हणून पाहिजेत आणि ही जी टीम आहे ही टीम आपल्याला इथे पाहिजे. त्याच्यामुळे मला वाटतं सदतीस मतांनी मागच्या वेळी आलो, यावेळी तीन हजार सातशे मतांनी यायला हरकत नाही, एवढी आम्ही तयारी करणार.
निश्चितच तुम्हाला एकूणच या नगरपंचायतच्या संपूर्ण का पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून शुभेच्छा देत असताना तुम्ही जे विकासाचे मुद्दे मांडले ते निश्चित प्र प्रत्यक्षात यावेत आणि कणकवलीकरांच्या ज्या तुमच्याकडून अपेक्षा आहेत या पूर्ण व्हाव्यात ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही कोकण नाऊशी जो संवाद साधलात, मनमोकळेपणाने गप्पा मारलात, त्याबद्दल तुमचे धन्यवाद व्यक्त करतो.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.